उडदाचा पापड जेव्हा आपण बनवतो त्यावेळी तळताना लाल होतात किंवा तेलकट होतात किंवा बुरशी धरते, जास्त वेळ ठेवल्यास खराब होतात, वास येतो. तसं होऊ नये म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे आणि परफेक्ट प्रमाणही सांगणार आहे. त्यामुळे हा पापड कोणीही बनवू शकेल अशी सोपी रेसिपी आहे. चला करूया एक किलो डाळीचे पापड. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वयंपाकघरात. आपण आज उडीदच्या पापडची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी उडीद घेतलेले आहेत, तीन पाव उडीद आहेत, म्हणजे सातशे पंच्याहत्तर ग्राम उडीद घेतलेला आहे. उडदाची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे. मी कॉटनचा कपडा घेऊन स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ही उडदाची डाळ तर आमची घरची आहे, त्यामुळे मी स्वच्छच केलेली आहे. ही डाळ मी पुसून घेतलेली आहे आणि ही एक पाव डाळ घेतलेली आहे, म्हणजेच पाव किलो आहे. तुम्हाला ह्याची क्वांटिटी अर्धी अर्धी ठेवू शकता, जसे अर्धा किलो उडीद डाळ आहे तर अर्धा किलो मुगाची डाळी घेऊ शकता किंवा फक्त उडदाची डाळ ही घेऊ शकता किंवा मी घेतले तसंही प्रमाण घेऊ शकता. म्हणजे ही दोन्ही डाळी मिळून एक किलो डाळ आहे. याला आता गिरणीतून दळून आणायचे आहे. स्वच्छ कॉटनचा कपडा वल्ला करून पिळून घ्यायचा एकदम आणि डाळ पुसून घ्यायची. तर आता चला आता हे गिरणीतून दळून आणायचं आहे. इथे मी गिरणीतून पीठ दळून आणलेलं आहे, बारीक एकदम दळून आणायचं, चाळून घेतलेलं आहे बारीक चाळणीने. आणि आता रामबंधू मसाला घेतलेला आहे, रेडीमेड मसालाच. चला तर आपण आता पाणी किती लागणार आहे ते पाहूया. इथे मी वाटीनं पाणी घेणार आहे, अडीच वाटी पाणी घेणार आहे. लागलं तर पुन्हा नॉर्मल पाणी आपण घालू शकतो. आणि आता पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हा मसाला घालून घ्यायचा. एक किलो पिठाला एक शंभर ग्रॅमचं पॅकेट मी घेतलेलं आहे, सर्व घालायचं. आणि हे आता चांगलं मिक्स करून उकळून द्यायचं पाणी. पाणी उकळलं की पाणी कोमट होऊन द्यायचं एकदम, म्हणजे थंडच होऊन द्यायचं आणि मग नंतर मळायचं आहे. पाणी उकळायला लागलेलं आहे, आता बंद करायचे. एकदम रूम टेम्परेचर झालं पाहिजे, मग मग मळून घ्यायचं आहे. पाणी थंड झालेलं आहे, आपण आता पीठ मळून घेऊया. याच्यातलं तुम्हाला अर् पीठ मळून आण दळून आणल्यानंतर अर्धा किलोचं जर बनवायचं असलं तर अर्ध मसाले पॅकेट घाला आणि अर्ध पीठ घ्या. तर आता हे आपण मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत मळायचे आहे. थोडंसं लागलं तर नॉर्मल पाणी घालायचे.
हे पहा, पीठ मी मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही. तेल लावून घ्यायचं आहे, चिकट असते, जास्त तेल लावायचं नाही. थोडंसं तेल घेऊन हात पुसून घ्यायचं आहे. तेल लावून असं करून याला आता तीन ते चार तास भिजत ठेवायचं एका डब्यात, नाहीतर याच्यावर तुम्ही झाकू शकता काहीतरी. मी आता असे झाकून ठेवते. तीन चार तासानंतर पाहूया. तर तीन ते चार तास झालेले आहेत. हे पहा, पीठ आपलं असं भिजलेलं आहे. याला आता चेचून घ्यायचं आहे, असं बत्ता घेऊन चेचून घ्यायचे. तर मी आता इथे पीठ सगळं चेचून घेतलेलं आहे. याला आता असं करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं, जास्त तेल लावलं की खराब होतं. आता पीठ मी चांगलं चेचून घेतलेलं आहे. चांगलं सगळं पीठ चेचून घ्यायचं आणि असे आपल्याला रोल तयार करायचे आहेत सगळ्या पिठाचे. जेवढं मळलेलं पीठ आहे तेवढ्याच करायचे आहेत. असेच मी करून घेते रोल तयार. तर इथे मी असं सर्व करून घेतलेलं आहे. आता आपण एका सुरीला तेल लावायचं. पहा, सुरीला तेल लावून घ्यायचे आणि तुम्हाला जेवढे मोठे लहान छोटे जसे आवडत असेल तसे, जास्त तेलचा वापर करू नका, नाहीतर तेलचा वास पुन्हा खराब येतो. पहा, असे कट करून घ्यायचे आहे. असे सर्व आता कट करून नंतर अशा गोळ्या बनवून घ्यायच्या एकदमच. हे पहा, असे एवढे करणार आहे मी. असे सर्व आता मी कट करून घेते. इथे मी आता सर्व गोळ्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या साईजच्या पाहिजेत तेवढ्या बनवू शकता. सर्व गोळ्या एकदम बनवून ठेवायच्या एका डब्यात किंवा असेच तुम्ही याला झाकू शकता, पण झाकून ठेवायच्या आहेत, उघडे अजिबात ठेवायचे नाहीत. किंवा याच्यावर हलकं पीठ टाका, चिकटतील. तेलाचा जास्तही वापर करू नका, नाहीतर काय होईल, तेलाचा पुन्हा वास येतो. आपण स्टोअर करून ठेवतो पापड तेव्हा तेलाचा वास येतो. आणि असं पीठ थोडं हलकं हे लावून ठेवलं ना, एकामेकाला चिटकणारी नाहीत. आणि ह्या हे पीठ आहे ना, या गोळ्या बनवल्यात, हे काळे पडणार नाहीत, नाहीतर गोळ्या हे आपलं पीठ जास्त वेळ ठेवले काळं पडतं. त्यामुळे झाकून ठेवायचं. एकदम गोळ्या करून घ्या आणि झाकून ठेवा. थोडं थोडं पीठ लावून ठेवायचं किंवा हलका तेलाचा हात लावा, जास्त तेल लावू नका. तर चला आपण आता लाटून घेऊया. इथे मी पीठ ठेवलेले होते, मळतानाच आपण लाटण्यासाठी पीठ थोडे ठेवायचे, जास्तही पिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर काय होते, आपले पापड खराब होतात. नंतर पापडाला बुरशी लागते पिठामुळे, जास्त पिठाचा वापर केला की बुरशी लागते, त्यामुळे पीठ जास्त वापर करू नका. आणि तेल जरी लावून लाटत असाल तरी कमी तेलाचा वापर करा. हे मी पापड लाटायचं बेलणं घेतलेलं आहे, तुम्ही साधं बेलणं घेऊ शकता. हे पहा, मी असं लाटून घेतलेलं आहे. जास्त जाडी केला नाही किंवा जास्त पातळी ठेवलेलं नाही. हे पहा, अशी साईज केलेली आहे. अजून एक आता लाटून घेऊया. असाच गोळा घ्यायचा आणि पिठात बुडवून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर चला लाटून घेते. हे पहा, हाही मी लाटून घेतलेला आहे, हा एक लाटून घेतलेला आहे. आणि जसं लाटेल तसं एका कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायचे आहेत. असेच मी आता सर्व लाटून घेते.
कॉटनचा कपडा हातरलेला आहे.
आणि पापड असे पसरत घालायचे आहेत. हे पहा, असे मी लाटून घेते आता सर्व पापड. लाटताना फॅन खाली सुकत टाकल्यावर दर अर्ध्या तासाला उलटपलट करायचे, म्हणजे पापड वाकडे होत नाहीत, म्हणजे पापड अगदी सरळ राहतात. असेच आता सर्व मी तयार करते. लाटेल तसेच जसं जसं अर्धा तास होईल तसं तसं उलटपुलट करून घ्यायचं आणि फॅन चालूच ठेवायचा आहे. तर हे पहा, पापड आपले तयार झालेले आहेत. हे पहा, खूप छान बनतात. हे पहा, हे पहा, बिलकुल वेडे वाकडे झाले नाहीत का काही नाही. एकदम फॅन खाली सुकवायचे आहेत आणि सकाळचे फक्त हलक्या उन्हात लावायचे आहेत एक तासभर, म्हणजे पापडाचे तुकडे पडत नाहीत किंवा पापड वेडे वाकडे होत नाहीत. फॅन खाली ठेवले ना सुकवायला, हर अर्ध्या तासाला उलटपलट करायचे, म्हणजे पापड एकदम सरळ राहतात. आपण आता तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, इथे मी तेल तापत ठेवलेलं आधीच. गॅसची फ्लेम ते तेल तापल्यानंतर जास्तही ठेवू नका. हे पहा, पापड खूप छान पांढरे शुभ्र एकदम बनलेले आहेत. हे पहा, आणि एकदम कुरकुरीत छान बंद होतात. फक्त पापडाची साईज तुम्हाला जेवढी पातळ जाड ठेवायची आहे ती ठेवू शकता, जास्त जाडी करायची नाही. हे पहा, खूप छान फुलतात हे, एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. आवाज ऐकलात ना, खूप छान बनलेले आहेत. तर हे पहा, पापड मी तळून घेतलेले आहेत, खूप छान क्रिस्पी झालेले आहेत. आणि मी सांगितले तशा ट्रिक्स आणि टिप्स वापरून पहा, खूप छान पापड बनतात. काय करायचे, ला आपण लाटतानाही जास्त पीठ वापरायचे नाही किंवा तेल जास्त वापरायचे नाही. तेल वापरल्याने खराब वास येतो आणि पीठ जास्त लावल्याने जास्त दिवस पापड ठेवले की बुरशी लागते. आणि जसजसे आपण ला लाटेल तसे कॉटनच्या कपड्यावर पसरायचे आहे फॅनच्या खालीच. आणि फॅनच्या खाली सुकल्यानंतर फक्त आपल्याला जेव्हा सुकतील तेव्हा एक तासाचं हलकं ऊन दावायचं आहे. जास्त कडक उन्हात ठेवू नका, नाहीतर तुकडे पडतील याचे. त्यामुळे हलक्याच उन्हात ठेवायचे आहेत. मी ज्या ट्रिक्स आणि ट्रिप्स सांगितल्या आहेत त्या वापरून पहा. आणि उन्हातून आपण जेव्हा आत घेतो तेव्हा लगेच डब्यात भरून ठेवू नका. एक ते दोन तास मोकळ्या हवेत असेच ठेवा, मगच त्याला डब्यात भरून ठेवा, म्हणजे पापडाला बुरशी लागणार नाही. हे पापड तुम्ही तेलात न तळता असेच गॅसवरती भाजू शकता. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.